नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 ह्या विषयातील एक प्रयोग पाहणार आहोत. प्रयोगाचे नाव आहे ऑक्सिजन वायू ज्वलनास मदत करतो. आणि हा प्रयोग सादर करण्यासाठी येत आहे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेमळा मोराळे, केंद्र चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील विद्यार्थी कुमार ओम अनिल शिंदे.
नमस्कार, माझे नाव ओम अनिल शिंदे आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव आहे ऑक्सिजन वायू ज्वलनास मदत करतो. प्रयोगासाठी लागणारे साहित्य: एक खोलगट भांडे, एक मेणबत्ती, पाणी आणि एक काचेचा ग्लास. चला प्रयोगाला सुरुवात करूया. एक खोलगट भांडे घ्या, त्यात मेणबत्ती उभी करा. खोलगट भांड्यात पाणी भरा. मेणबत्ती पेटवा. मेणबत्तीवर एक काचेचा ग्लास उपडा ठेवा. तुम्हाला काय आढळून येईल? थोड्याच वेळात मेणबत्ती विझेल आणि पेल्याच्या आत पाण्याची पातळी वाढते. असे का होते? हवेतील एक घटक ज्वलनास मदत करतो. तो जसा जसा वापरला गेला तसे तसे पाणी वर चढत गेले. हवेतील तो घटक संपला तेव्हा पाणी वर चढणे थांबले. ज्वलनात जळण्यास मदत करणाऱ्या हवेतील या घटकाला ऑक्सिजन वायू म्हणतात. धन्यवाद.